जवळ असलेल्या आळंदी या तीर्थक्षेत्रामध्ये 4 तारखेपासून ते 11 फेब्रुवारीपर्यंत एक मोठा महोत्सव होतोय. तो म्हणजे स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या 75व्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं गीता भक्ती अमृत महोत्सव या नावानं हा एक सोहळा होतोय आणि दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. अगदी सकाळी त्या ठिकाणी यज्ञविधी पार पडणार आहेत. परमश्रद्धेय राजेंद्रदासजी महाराज यांची भागवत कथा हा अतिशय दुर्मिळ योग पुणेकरांना या निमित्तानं लाभणार आहे. दुपारच्या सत्रांमध्ये वेदशास्त्र परिसंवाद, आपले जे अत्यंत महत्त्वाचे असे भारतीय ग्रंथ आहेत त्या ग्रंथांमध्ये नेमकं काय सांगितलं आणि मानव कल्याणासाठी नेमकं त्याचा कसा उपयोग होईल या संदर्भात देशभरातले विद्वान आपल्याला माहिती देण्यासाठी येणार आहेत. दुपारच्या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये राष्ट्रभक्ती संमेलन, मातृभक्ती संमेलन अशा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे असे भारतातले श्रेष्ठतम वक्ते साध्वी ऋतंभराजी असतील किंवा पुष्पेंद्र कुलश्रेष्ठजी असतील, असे वक्ते आपल्याला या निमित्तानं ऐकायला मिळणार आहेत. अतिशय सुंदर असे कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा, विशेषतः नाटकांचे कार्यक्रम देखील होणार आहेत, ज्यामध्ये यह पुण्यप्रवाह हमारा ही संत परंपरा आणि रामायण हे 450 कलाकारांचं महानाट्य या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. आणि शेवटच्या दिवशी जो आनंदोत्सव आहे त्या आनंदोत्सवाच्या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे म्हणून या ठिकाणी कांची कामकोटी पीठाचे शंकराचार्य, त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे आपले योगर्षी स्वामी रामदेवजी महाराज असे वेगवेगळे संत महात्मे आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातली मोठी मंडळी, जवळजवळ 101 संत महात्मे या 8 दिवसाच्या कार्यक्रमासाठी देशभरातून येणार आहे. त्यांच्या दर्शनाचा, त्यांचे विचार ऐकण्याचा लाभ या निमित्तानं मिळणार आहे. आणि सेवा क्षेत्रात वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जीवन दिलेल्या परंतु प्रसिद्धीपासून परांमुख राहिलेल्या अशा 75 सेवाव्रतींचा सन्मान या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये आयोजित केला गेलेला आहे. आपण सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती आहे.